चर्मकार विकास महासंघातर्फे आज वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन जळगाव शहरातील केमिस्ट भवन येथे या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी चर्मकार विकास महासंघातर्फे आयोजित केलेल्या वधूवर परिचय मेळाव्यात 450 तरुण व तरुणींनी आपला परिचय दिला. यावेळी चर्मकार विकास महासंघातर्फे वस्त्रोद्योग मंत्री यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाली असून मंत्री संजय सावकारे यांचा जाहीर सत्कार चर्मकार विकास महासंघातर्फे यावेळी करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार सुरेश भोळे, आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार किशोर पाटील. या प्रसंगी चर्मकार विकास संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट चेतन तायडे, सचिव धनराज बारुडे, सहसचिव विजय पवार, उपाध्यक्ष गजानन दांडगे, खजिनदार कुणाल तायडे, वावडद्याचे सरपंच राजेश वाडेकर, तालुका अध्यक्ष रवींद्र नेटके, संदीप ठोसर, संतोष सावकारे, नितीन तायडे, चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, राज्य कार्यकारिणी सदस्य संजय वानखेडे, राज्य कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ सावकारे, महाराष्ट्र राज्य समाजभूषण वसंतराव नेटके, माजी नगरसेविका सुरेखा तायडे, गुरुदास रविदास बौद्धेशीय संस्थेचे अध्यक्ष खंडू पवार, सामाजिक कार्यकर्ते भूषण तायडे, समाजभूषण डॉक्टर संजय भटकर, समाजभूषण महाराष्ट्र राज्य ज्योतिताई निंबोरे, बाळकृष्ण खिरोडे, रतिराम सावकारे, केशव ठोसर, काशीनाथ इंगडे, अशोक भारुडे, कैलास वाघ, जिल्हाध्यक्ष मनोज सोनवणे, चर्मकार विकास संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अर्जुन भारुडे, सहसचिव कमलाकर ठोसर, उपाध्यक्ष संदीप शिकोकार, कार्याध्यक्ष युवराज गोलाने, उपाध्यक्ष दीपक नेटके, किशोर घुले, शिवदास कळसकर, पुरुषोत्तम चिमनकर, पंकज तायडे, ॲडव्होकेट मुकेश कुरील, अनिल घुले, उमाकांत भारुडे, सुनील निंबोरे, डिझायनर घुले, यशवंत वानखेडे आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे व चर्मकार विकास संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट चेतन तायडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज चर्मकार विकास संघातर्फे वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजनही केलं होतं. मी त्यांना शुभेच्छा देतो की खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण जिल्ह्यातनं परिचय देण्यासाठी वधूवर पण आलेले आहेत, काही विधूर आहेत ते पण आलेले आहेत. मी अपेक्षा करतो की चांगले संबंध इथे जुळतील.
आमच्या चर्मकार समाजाचे संजयजी सावकारे यांनी आज यांचा सत्कार तसेच चर्मकार विकास संघामार्फत समाजाचा परिचय मेळावा याचं आयोजन आम्ही जिल्हा कार्यकारिणीने करण्यात आलेलं होतं. त्यासोबतच आज पहिल्यांदाच भुसावळ नगरीतून संजयजी सावकारे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. त्याचा समाजाला अभिमान असल्यामुळं त्यांचाही सत्कार आणि एक संयुक्तरित्या असं चर्मकार विकास संघाचा वधूवर परिचय मेळावासुद्धा आयोजन करण्याची इच्छा सर्वांनी व्यक्त केली. कारण मागेही चर्मकार विकास संघामार्फत एक प्रचंड असा प्रतिसाद परिचय मेळाव्याला मिळालेला होता. त्याची मागणी आणि लोकांकडनं वारंवार होत असल्यामुळं आपण परिचय मेळाव्याचे आयोजन केले. तसेच भाऊंचा सत्कार तसेच समाजाचे इतर 13 ते 14 आमदार, 4 खासदार आणि कॅबिनेट मंत्री यांचाही सत्कार करण्याचं आयोजन आम्ही आखलेलं होतं. आज त्याचा भरघोस असा प्रचंड प्रतिसाद जळगाव जिल्ह्याला मिळालेला आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातून याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. असाच आम्ही उपक्रम भविष्यात मांडत असू. चर्मकार विकास संघामार्फत विविध उपक्रमही आम्ही घेत असतो. ज्याप्रमाणे गटाई कामगार असतील त्यांना आम्ही स्टॉल मिळवून देणे, छत्री वाटप करणे, तसेच विविध माध्यमातून शैक्षणिक विद्यार्थ्यांना काही मदत करता येईल का, शासनाकडनं काही मदत मिळवून देता येईल का, असे विविध उपक्रम आम्ही नेहमी राबवत असतो आणि समाजाकडनं एक मोलाचं काम आम्ही करत आहे. धन्यवाद.
दादा, यामध्ये जवळपास किती वधूंचे व वरांचे परिचय झालेले आहेत?
जवळपास 450 ते 500 वधूवर परिचय मुलांनी दिलेले आहेत.
नाव सांगा आपलं.
माझं नाव चेतन जगन्नाथ तायडे, मी जिल्हाध्यक्ष आहे चर्मकार विकास संघाचा.